राजुरा येथे पत्रकार दिन सोहळा उत्साहात संपन्न. राजुरा तालुका पत्रकार संघ व राजुरा पत्रकार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकार परिषद संलग्न पत्रकार दिन सोहळा मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी राजुरा येथील शिवाजी संकुल सुपर मार्केट हॉल येथे उत्साहात पार पडला. मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री देवरावदादा भोंगळे, आमदार, राजुरा विधानसभा क्षेत्र हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री सुभाषरामजी धोटे, माजी आमदार व अध्यक्ष, चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल पत्रकार पुरस्कार 2026 पुढील मान्यवरांना प्रदान करण्यात आले. श्री हैदर शेख, न्यूज 18 लोकमत, श्री सारंग पांडे, एबीपी माझा, श्री संदीप रायपुरे, दैनिक ॲग्रोवन, श्री प्रकाश काळे, दैनिक लोकमत, श्री नंदकिशोर वाडई, आदर्श सरपंच, ग्रामपंचायत कळमना, तसेच दैनिक सकाळ गोंडपिपरीचे जिल्हा प्रतिनिधी. यावेळी समाजातील उल्लेखनीय कार्याबद्दल श्री राजकुमार डाखरे, LIC housing finance Vidarbha topper व श्री अविनाश दोरखंडे, प्रेस फोटोग्राफर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या मार्गदर्शनपर भाषणांनी पत्रकारितेचे सामाजिक महत्त्व अधोरेखित झाले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले.